हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? आहोत चांगलेच असाल. आणि मी बघा आज बनवत आहे, मी तर मस्तच आहे, तुम्ही पण मस्त आहे. चला तर आज बिर्याणीची सुरुवात करणार आहे आणि ते पण राशनाच्या तांदळाने. बघा हे अर्धा किलो तांदूळ आहे, हे मस्त धुवून ठेवले. आणि त्याच्यानंतर हे 50 रुपयाचं चिकन आहे. बघा
मी मिक्स करून ठेवले.
ह्याला ना अद्रक लसूणचं पेस्ट, आपला कांदा मसाला आणि हळद मीठ एवढंच, बाकी काय नाही. आणि हो का नेट बंद कर बाळा, मेसेज येतात. तर एक कांदा, 2 टोमॅटो आणि हो का काळी मिरी, लवंग, तेजपत्ता आणि कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही मिक्स घेतलेले. तर चला सुरुवात झटकीपट, किती 20 ते 25 मिनिटात बिर्याणी तयार. तर बघा तेल टाकते मी तेलात. आता बघा हे ना जरा कांदा ना लाल होऊ द्यायचं, एक 2-3 मिनिटं घ्यायचं जरा, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यात गेल्या वेळेस तर तुम्हाला माहिती आहे मी साधी बिर्याणी केली होती, त्याच्यात हे टाकाय बिर्याणी का दालचे केलं होतं ना, हा
दालचा हे टाकायचं विसरले.
तर पहिलं आता हेच टाकणार आहे मी. अद्रक लसूणचं पेस्ट आहे बघा, वास मस्त येते का. त्याच्यानंतर टोमॅटो, हे पण थोडं टाकायचं, कोथिंबीर पुदिना पण. आणि त्याच्यानंतर बघा हे चिकन टाकायचं.
वास मस्त
वास मस्त येतं ना. थोडंसं मॅगी मसाला, आणि हो बिर्याणी मसाला थोडंच टाकते मी, जास्त नाही,
थोडंच राहिलेलं.
थोडंच राहिलेलं, थोडं थोडंच टाकते, जास्त पण मसाले वापरला ना त्रास होतो. बघा आता एक काम करायचं, आपण एक 5 मिनिटासाठी झाकण मारायचं, वरच्या वर जास्त नाही. हो का, 5 म्हणजे 2-3 मिनिटासाठी. आणि त्याच्यानंतर मग तांदूळ टाकू. तर मी काय करते, इथं आहे ना चहाचं पातेलं घासलं नाही, तवलीत आहे ना पाणी गरम करते. जो लागणारं पाणी आहे ना गरम करून घेते. काहीच वेळ नाही लागत, झटकीपट बिर्याणी तयार. मला तर हे कुकरमधलीच बिर्याणी आवडते, खरं सांगते. म्हणजे थर बिर्याणी आवडते, म्हणजे
पाणी जास्त.
बघा दीदी लगेच पाणी जास्त टाक म्हणते. हे 70% आवडतं आणि थर बिर्याणी जरा 90% आवडतं.
100.
हां, 100 म्हटलं तरी चालेल, आवडतं. पण हे कसं झटकीपट होतं, ते पण होतं, पण जरा थोडं वेळ लागतं. काय नाही, जाऊ द्या,
दोन्ही आवडतं.
दोन्ही आवडतं. बघू शकता तेल सुटलं का, जरा झाकण मारलं म्हणून ना तेल सुटलं, बघू शकता तुम्ही. हे कोथिंबीर पण टाकून घेते आता डायरेक्ट. आता हे तांदूळ पण टाकून घेते. अर्धा किलो तांदूळ आहे बरं का हे. त्यावेळेस ते तांदळात आहे ना थोडे जरा नाही का खडे पण आलेत आणि बारीक बारीक आलेत जरा, बघा. आता दरवेळेस तांदूळ खूप भारी येतात, पण करायचं का जाऊ द्या. चल कर.
चालूच आहे.
आता हे गरम पाणी आहे ना हव्याच्यात टाकायचं.
गॅस विजला. नाही नाही नाही.
नाही वेचला लय गॅसकडे नको घेऊ. मग आता हेच गरम पाण्याने हे पण धुवून टाकते. अद्रक लसूणचं पेस्ट.
बस का, पाणी जास्त टाक, पाणी जास्त टाक म्हणते ना, त्यामुळं पाणी टाकलं जास्त. मीठ चिकनच्या मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, आता थोडं मीठ टाकतं ह्याच्यात.
चवी.
हां, चवीनुसार थोडंसं मीठ, थोडंसं हळद पण टाकते जरा. हो का, थोडंसं हळद मगाशी टाकलेलं होतं. आपल्याकडं नाही का अमूल बटर नाही आहे, तर थोडंसं तूप टाकते. तूप पण संपलं आपला. बघा, चला तर आता झाकण लावायचं. बघू शकता तुम्ही कसं झालं बघा, छान वाटतंय ना. झालं 3 शिट्ट्या. तर बघा, हे भांडे घासून घेते मी आता. एवढं भांडे पडतातच. बघा, एवढे भांडे घासून घेते. चिकनचं नेहमी वेगळं ठेवायचं. हे तांदूळ धुतलेले आहे तरी पण मी घासून घेते. भात झाला आपला. अरे बापरे, हवा लाग. भात आता वाढून घेते मी. हे काय झालं, थोडं किचकं झालं, हे जास्त पाणी टाक म्हणते आणि त्यात ना, आणि त्यात काय झालं माहिती आहे का, थोडं आहे ना हे ते तांदूळ पण आहे ना ह्यावेळेस जरा राशनचे आहे ना लय ह्याच्यात हे आलेत, जरा बारीक बारीक आलेत, त्यामुळं जरा नाहीतरी आमच्या दीदीला असलाच भात आवडतो.
आई, मी नाही एवढं म्हणलं होतं का माझ्या लगेच टाक.
चल, तुझ्या मनासारखंच झालं. चल
बस ना आता.
आता मी खाऊन दाखवतो तुम्हाला कसं झाले काय माहिती नाही. दीदी खाल्ली असते पण तिच्या हातात आहे ना मेहंदी लावून घेतली असती.
मी आता टाइमपाससाठी मेहंदी लावली, साधी सिंपल.
पहिला घास तुम्हाला, आता मी खाते.
कसं झालं?
मस्त झालंय. भात झाले खिचडी भातासारखं, पण टेस्ट मस्त झाले. दिसण्यावर जाऊ नका, गुणांवर जाण्याचा असं म्हणतात ना, तसं हे चवावर चव छान आहे, तर छान मस्त झाले. चला मग बाय, गुड नाईट.